श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. आज कार्तिकी एकादशी आणि बारस दोन्ही एकत्र असल्यामुळे आमचे घट बारसला हलतात. पाडव्याला बसलेले होते आणि आज बारस आहे त्यामुळे हलले होते, तर घट विसर्जन केलं होतं. तर इकडं मस्त असं कार्तिकी एकादशीमुळे आयुषने विठू माऊलीला आणि रुक्माईला मस्त असं तुळशींच्या मंजुळांचा हार केला होता आणि छान असं थोडंसं पूजा वगैरे करून घेतली होती त्याने. आज संडे होता त्यामुळे थोडंसं उशीरच झाला व्हिडिओला आणि डायरेक्ट तळी उचलतानाचाच व्हिडिओ घेते.
मग पाणी ओवळून हे सगळ्यांना लाव. सिद्धनाथाच्या नावानं म्हणत चांगले चांगले. एक एकच ठिपका का लाव. हां, तो बी लाव.
आणि तुला मी भासतो की.
लावतो नको बस नको बस, जाऊ दे बस.
त्याला फासायला आवडतं अगोदर.
हां लावतो त्याला येडे. हां ती उचल, डबा काढ आता. हां वा, हां ठेव डबा काढ. हां आणि आता हं
आता काय तूच सांगितलंय.
आणि हां लाव. हां एकामेकाला. हां
सिद्धनाथाचा चांग भले,
चांगले चांगले.
चांगले सिद्धनाथांचा चांगले, सिद्धनाथांचा चांगले, सिद्धनाथांचा चांगले, नाथ साहेबांचा चांगले, नाथ साहेबांचा चांगले.
सिद्धनाथाचा चांग भले, सिद्धनाथाचा चांग भले, नाथ साहेबांचा चांग भले, नाथ साहेबांचा चांग भले, नाथ साहेबांचा चांग भले.
गो.
आता पाणी हो तिथं वाह, थोडंसं घास शिपड. हां थोडंसं शिपडायचं हाताने उलसं. आता तसं नाही घ्यायचं लई उलसं असं. हां हां आणि तिथं पानाचा इडा ते ठेवा दे.
आणि बाहेर जाऊन भंडारा बिंडारा कोणी वळायला.
हा मग उतळ ना, थांब ना. हां हां तिथं आधी नेऊ दाखवू दे.
हा
ठेव तिथं. हां
मला पैसे
तुम्हाला नाही.
तिने आणले तिकडून जाऊन आण. एक निवड ठेव एक. हां आणि आता ही भांडा ही घेऊन तळी त्याला दोन न्यायला नाही यायचं. तळी घेऊन भंडारा ने आणि ही ही करून ये निवत
एक जा
भंडारा नाही कुठं.
जमाई त्यासोबत
माई एक जण ड्युटी घेऊन ठेव आणि भंडाराचं ताट घे.
जा तुझं काय
हा तुळशीला विडा ठेव आणि ते भंडारा उदळ. तर ही दोन नाही घेऊन जाय नाही येणार त्याला.
माही
ही घे त्याचे ताट आलं आलं आणि त्याच्यावर ड्युटी आणि तुळशीला ना इकडं अक पंढरपूर निवत घेतलंय ना.
दे आयुष माही जवळ नैवेद्य.
हो इकडं असं करून इकडं पंढरपूर कुणीकडे आहे तिकडं हे नको आहे दाखवून यायला.
बेकार.
हं, ते दुसरे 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 लाव की.
उभं राहा की आता.
हा लावले का कापूर? एका बाजूला कापूर ठेव. हळदी कुंकाचं काढ, त्याला नाही यायचं ट- अडचण.
ती प- पण ते त्याच्यातच ठेवायची.
हा, ते ते पण तीन ती दोन्ही बी.
देवामुळे आणि श्री स्वामी समर्थांमुळे आज सगळं सुरळीत व्यवस्थित चालू आहे घरामध्ये. देवाची व्यवस्थित आपणही काळजी घेतली तर देवही आपली व्यवस्थित काळजी घेत असतो. देवाचं आम्ही कोणतीही रीतभात आम्ही मोडत नाही. प्रत्येक रीतभात किंवा धार्मिक कार्यक्रम किंवा घराच्या जी परंपरा वगैरे आलेल्या आहेत आत्तापर्यंतच्या, तसेच आम्ही पूर्ववत चालू ठेवलेले आहेत आणि त्याच आमच्या मुलालाही शिकवतो आहे. याच्यामध्ये कसलीही अंधश्रद्धा वगैरे पसरवायचं काम नाही आहे. फक्त श्रद्धा आहे आमची देवावरती, तेच आम्ही या व्हिडिओ थ्रू दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जे काही आपल्या लाईफमध्ये, रिअल लाईफमध्ये अनुभव आलेले आहेत तेच तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि यावेळेस सगळं धान्य किंवा घट बसवण्याचा सगळा कार्यक्रम आहे ना, तो आयुषच्या हस्ते झाला होता आणि खूप छान असं धान्य उगवून आलं होतं, तुम्ही पाहू शकता. पाडव्याच्या दिवशी माझी अजिबात तब्येत ठीक नव्हती आणि काही करायची इच्छाही नव्हती. थोडंसं झोपल्यामुळे बरं वाटलं, पण तोपर्यंत आयुषने देवपूजा वगैरे करून देवाला पानांवरती मांडून देवाचा अभिषेक करून त्याचबरोबर त्याने घट स्थापनेची ही सगळी तयारी केली होती. इवन त्याने घटही त्यानेच बसवले, फक्त माझ्याकडून त्याने विचारपूस केली. याच्या अगोदरच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आयुष मला पुरेपूर मदत करत असतो प्रत्येक गोष्टीमध्ये. घरामध्ये कसं झालं आहे की आईंनाही काम असतं आणि मलाही काम असतं. आम्ही दोघेही शॉप चालवतो, त्याच्यामुळं काय होतं की वेळ पुरत नाही दोघींनाही. आईंनाही भाजीपाल्याचं तरकारीचं कस्टमर असतं आणि मलाही पार्लरचं कस्टमर असतं. त्याच्यामुळं काय होतं की घरातले सगळे सपोर्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे. आणि आमच्या घरातले म्हणजे सासरेही आणि माझे मिस्टरही आणि माझा मुलगाही खूप सपोर्टिव्ह आहे, खूप समजूतदार आहेत. ते आहेत म्हणून आम्ही दोघीजणी एवढा बिझनेस करू शकतो किंवा काहीतरी करून स्वतःच्या पायावर आम्ही उभे राहू आहोत अजूनही. तर इकडे आम्ही आहे ना आमच्या गावापासून जवळ असलेले कुलदेवताचं जे आमचं ठाणं आहे तिथे आलो होतो. तिथं खूप छान अशी जत्रा भरलेली होती आणि गेल्या वर्षीही आम्ही या जत्रेला आलो होतो. त्याचाही व्हिडिओ आम्ही अपलोड केला होता याच्या आधी चॅनलवरती. कोणी जर पाहिला नसेल त्याची जी लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते. तर इकडं मंदिरात दर्शनासाठी चाललेलं होतं. तर ही जत्रा आहे ना दोन दिवस उशिरा भरलेली आहे, कारण की दुःखद घटना झाली होती या गावची, तर त्याच्यामुळं मग ही जत्रा दोन दिवस पुढे ढकलली होती. आमचे घट आले रविवारी आणि ही जत्रा भरली होती मंगळवारी. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हसवडचं तुम्हाला दर्शन दा दाखवलंच होतं. तेच म्हसवडचे सिद्धनाथ महाराज आहेत, त्यांचंच इथे ठाणं आहे, इथं मंदिर आहे. इकडे जत्रेचा गुलाल पाहू शकता केवढा झालेला आहे. तुम्हाला आतमध्ये मंदिरात गेल्याच्या नंतरही दाखवते गुलाल.
हा इथला गुलाल दहा पर्सेंटसुद्धा नाही आहे आणि म्हसवडला ह्याच्यापेक्षा दहा पट गुलाल जास्त असतो आणि इथं आहे पण तेवढ्या प्रमाणात नाही आहे. या देवाला गुलाल खोबऱ्याचं जास्त मान आहे, त्यामुळे ते गुलाल खोबरं उधळलं जातं इथे. सात साडेसातच्या दरम्यान आम्ही इकडं आलो होतो. आयुष, मी, आई आणि आयुषची बहीण भाऊ दोघीजणं तेही आले होते. आम्ही कुठल्याही मंदिरात मध्ये जाऊ देत सगळ्या गोष्टी घरूनच प्रिपेअर करत असतो, कारण की मंदिराच्या ठिकाणी दर्शनाच्या ठिकाणी काही घेता येतो नाही घेता येत, गर्दी असते, त्याच्यामुळे घरूनच सगळ्या गोष्टी आणलेल्या होत्या. पेढा वगैरे फक्त इथं घेतला होता आणि नैवेद्य वगैरे तर रविवारी झालं होतं, त्याच्यामुळं नैवेद्य नव्हता. आईने पहिल्यापासूनच सगळ्या रीतीभाती सगळ्या दाखवून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळं आम्हीही त्या गोष्टी पाळत असतो. आम्हीही या ठिकाणी दरवर्षी पाया पडण्यासाठी येत असतो आणि हीच गोष्ट आमच्या मुलामध्ये पण उतरलेली आहे. त्याला जर इकडं आणलं नाही ना तो खूप म्हणजे कालवा करत असतो की मला जायचं आहे मला जायचं आहे म्हणून अगोदरपासूनच. ह्या वर्षी म्हसवडच्या सिद्धनाथ महाराजांचा आणि इथल्या सिद्धनाथ महाराजांचं दोन्हीही दर्शन खूप छान प्रकारे झालं. तर इकडे या गावची प्रथा आहे असं घटविसर्जन इथं मंदिराच्या जवळ आणून केलं जातं. आमच्या इथं तशी प्रथा नाही, त्यामुळे आम्ही करत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.